तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की म्हाडाच्या मुंबई मंडळाकडून लवकरच 2 ते 2,500 घरांची सोडत जाहीर केली जाणार आहे, त्याची लॉटरी जाहीर केली जाणार आहे. आता अनेकांना हाच प्रश्न पडला की नेमका कागदपत्रे कुठली लागणार आहेत. आपण कागदपत्रासंदर्भात ऑलरेडी कागदपत्रासंदर्भात आपण नुकताच व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो. अनेकांचा प्रश्न होता की नेमका जे काही राखीव प्रवर्ग आहेत किंवा विशेष प्रवर्ग आहेत, नेमकं त्याचं विवरण काय आहे, नेमकं त्याची पात्रता काय आहे, पात्रता सिद्ध कशी करायची किंवा त्यासाठी आवश्यक डॉक्युमेंट्स कुठले आहेत, हे सुद्धा अनेक प्रश्न विचारले जातात. आणि प्रामुख्याने की राज्य शासकीय कर्मचारी कुणाला म्हणायचं, मी महानगरपालिकेत आहे, मी नगरपालिकेमध्ये आहे किंवा मी बँकेमध्ये आहे, तर नेमकं राज्य शासकीय कर्मचारी कुणाला म्हणायचं, सरकारी जे काही म्हाडा कर्मचारी आहेत त्यांना काय अट आहे, किती वर्षाची अट आहे, किती वर्षाचा अनुभव पाहिजे, पत्रकार नेमका कुणाला म्हणायचं, पत्रकारितेसाठी काय आवश्यक आहे, कलाकार कुणाला म्हणायचं, त्यासाठी काय पात्रता आहे, अपंगत्वाचं प्रमाणपत्र आहे, त्यासाठी काय काय पात्रता आहेत, कुठले सर्टिफिकेट लागतात, असे अनेक प्रश्न वारंवार विचारले जात होते. आणि म्हणून आज आपण आरक्षित गटाचे नाव, त्याचे सविस्तर विवरण आणि आवश्यक कागदपत्रे किंवा प्रमाणपत्रे या संदर्भात आज आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, जी काही म्हाडाची मुंबई मंडळाची लॉटरी येणार आहे, अनेकांची इच्छा आहे त्या ठिकाणी अर्ज करण्याची, अनेक जण त्या ठिकाणी अर्ज करण्यासाठी धजावत आहेत किंवा तयारी करत आहेत. पण सगळ्यात महत्त्वाचं की तुमच्याकडे कागदपत्र जी काही आहेत, जे काही आरक्षित प्रवर्ग देण्यात आलेले आहेत, जवळजवळ 15 प्रवर्ग आहेत मित्रांनो, त्याच्यापैकी जनरल पब्लिक सोडला तर 14 प्रवर्ग ह्या आरक्षित गटामध्ये येतात. पहिला आज आपण सविस्तर पाहू की नेमका ते 14 प्रवर्ग कोणते कोणते आहेत. आणि महत्त्वाचं आहे की मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा हाच आहे की जे काही वारंवार प्रश्न विचारला जातो की राज्य शासकीय कर्मचारी म्हणजे काय, ही एक व्याख्या अतिशय महत्त्वाची आहे. आणि मग कन्फ्यूज असतात, महापालिकेचे कर्मचारी असतील किंवा नगरपालिकेचे असतील किंवा बँकेचे असतील किंवा इतर ठिकाणी काम करणारे कर्मचारी, त्याची एक प्रॉपर व्याख्या म्हाडाने दिलेली आहे. आर्टिस्ट असेल, अपंगत्व असेल, पत्रकार असेल, याची सुद्धा प्रॉपर व्याख्या म्हाडाने दिलेली आहे. बाकी जे 4 प्रवर्ग आहेत SC, ST, NTDT, त्याच्यासंदर्भात तुम्हाला नक्कीच प्रॉपर माहिती असेल, पण जे विशेष प्रवर्ग आहेत ते विशेष प्रवर्गामध्ये मात्र अनेकदा अनेकदा कन्फ्युजन निर्माण झाल्याचं दिसून आलेलं आहे. तर आज आपण ग्राफिकच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊया की नेमका कोणत्या कोणत्या आरक्षित प्रवर्गाचं विवरण काय आहे आणि त्याच्यासाठी लागणारे प्रमाणपत्रे कोणती कोणती आहेत ती. चला
तर मित्रांनो पहा, या ठिकाणी आरक्षित गटाचे नाव, त्याचे विवरण आणि आवश्यक प्रमाणपत्र. पहिला मित्रांनो अनुसूचित जाती व नवबौद्ध, शेड्यूल कास्ट आपण ज्याला म्हणतो, एकूण 11% आरक्षण आहे. याच्यात तुम्हाला डॉक्युमेंट्स कुठे द्यावे लागणार आहे तर महाराष्ट्र राज्यातील सक्षम प्राधिकाऱ्यांनी दिलेला अनुसूचित जाती या प्रवर्गामध्ये मोडत असल्याबाबतचा जातीचा दाखला, कास्ट सर्टिफिकेट देणे बंधनकारक असेल. त्याशिवाय दुसरं अतिशय महत्त्वाचं, सदनिकेचा ताबा घेण्यापूर्वी अनुसूचित जाती या प्रवर्गात मोडत असल्याबाबतचे सक्षम अधिकाऱ्यांनी दिलेले जात वैधता प्रमाणपत्र अर्थातच कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट देणं बंधनकारक असणार आहे. दुसरा गट आहे मित्रांनो अनुसूचित जमाती अर्थातच ST प्रवर्ग, 6% जागा आहेत. याच्यामध्ये सक्षम सेम आहे मित्रांनो, सक्षम प्राधिकरणाने दिलेल्या अनुसूचित जमाती या प्रवर्गातील मोडत असल्याबाबतचं सर्टिफिकेट पाहिजे, कास्ट सर्टिफिकेट, आणि त्याचशिवाय व्हॅलिडिटी सर्टिफिकेट म्हणजे ज्याला आपण कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट म्हणतो ते सुद्धा देणं बंधनकारक आहे.
नोमॅडिक ट्राईब्स अर्थातच भटक्या जमाती 1.5% आरक्षण आहे आणि विमुक्त जमाती 1.5% आरक्षण आहे. दोन्हीसाठी सेम आहे की सक्षम अधिकाऱ्यांनी दिलेले भटक्या जमाती या प्रवर्गामधील सर्टिफिकेट आणि व्हॅलिडिटी आणि विमुक्त जमातीसाठी सुद्धा कास्ट सर्टिफिकेट आणि व्हॅलिडिटी देणं बंधनकारक आहे. याच्यामध्ये अतिशय महत्त्वाचे ते मित्रांनो, जे 20% सर्वसमावेशक तथा 15% सामाजिक गृहनिर्माण संस्था आहे त्याच्यातील यशस्वी लाभार्थ्यांना जात वैधता प्रमाणपत्र सादर केल्याशिवाय सदनिकेचे देकारपत्र देण्यात येणार नाही. लक्षात घ्या, तुम्हाला व्हॅलिडिटीशिवाय पुढील प्रोसेस होणार नाही. तुम्हाला देकारपत्र अर्थातच तुम्हाला जे काही त्यांचं प्रोव्हिजनल ऑफर लेटर आहे ते तुम्हाला मिळणार नाही. आता पुढील जे काही प्रवर्ग आहेत मित्रांनो ते अतिशय महत्त्वाचे प्रवर्ग आहेत, ते व्यवस्थित समजून घ्या. याच्यामध्ये पहिला प्रवर्ग आहे पत्रकार, अर्थातच जर्नलिस्ट. याच्यामध्ये एकूण 2.5% आरक्षण आहे मित्रांनो. पत्रकार या प्रवर्गामध्ये जे अर्जदार पत्रकारितेच्या व्यवसायावर अवलंबून आहेत असे व्यक्ती, याकरिता मुख्य जनसंपर्क अधिकारी महाराष्ट्र व गृहनिर्माण क्षेत्र विकास प्राधिकरण यांनी दिलेले प्रमाणपत्र संगणकीय प्रणालीमध्ये नोंदणीवेळी समाविष्ट करणे क्रमप्राप्त आहे, जेणेकरून संगणकीय प्रणालीमध्ये सादर केलेली माहिती कॅप्चर करून पात्रता निश्चिती केली जाईल. तुम्हाला यासाठी जे काही आरक्षण आहे ते तुम्हाला त्याचं सर्टिफिकेट फॉर्मॅट आहे ते तुम्हाला म्हाडामधून मिळणार आहे. आणि मुख्य जनसंपर्क अधिकारी महाराष्ट्र गृहनिर्माण क्षेत्र विकास मंडळ प्राधिकरण यांनी मुंबई यांनी दिलेले विहित नमुन्यातील प्रमाणपत्र तुम्हाला सादर करायचं आहे. 2.5% या ठिकाणी आरक्षण आहे पत्रकार कोट्यासाठी. नंतर मित्रांनो स्वातंत्र्य सैनिक अर्थातच फ्रीडम फायटर 2.5% जागा आहेत मित्रांनो, 2.5% घरे राखीव असणार आहेत. याच्यामध्ये स्वातंत्र्य सैनिक याचा अर्थ महाराष्ट्र सरकार किंवा भारत सरकारकडून मान्य झालेले स्वातंत्र्य सैनिकासाठी निवृत्ती वेतन मिळणारी व्यक्ती ज्यांना पेन्शन मिळते किंवा भारताच्या स्वातंत्र्यमुक्तीच्या राष्ट्रीय चळवळीमध्ये सहभाग असल्याबाबतचे प्रमाणपत्र सन्मानपत्र बहाल करण्यात आलेली व्यक्ती किंवा त्यांचे वारसदार स्वातंत्र्य सैनिकावर अवलंबून असणारी व्यक्ती जसे विधवा वा विधूर साथीदार, आई वडील, मुलगा, नातू, मुलाची पत्नी, यापूर्वी मृत्यू पावलेल्या मुलाची किंवा नातवाची विधवा याबाबत संबंधित जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनी म्हाडाने निश्चित केलेल्या विहित नमुन्यातील प्रमाणपत्र संगणकीय प्रणालीमध्ये नोंदणीवेळी समाविष्ट करणे क्रमप्राप्त आहे, जेणेकरून संगणकीय प्रणालीमध्ये सादर केलेली माहिती कॅप्चर करून पात्रता निश्चित केली जाणार आहे. कोण देणार आहे सर्टिफिकेट तुम्हाला याचं? तर माननीय जिल्हाधिकारी यांचे प्रमाणपत्र व अर्जदाराचे स्वयं घोषणापत्र म्हणजे प्रमाणपत्राचा व स्वयं घोषणापत्राचा नमुना म्हाडाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून दिलेला आहे. अतिशय महत्त्वाची बघा टीप काय आहे, 20% सर्वसमावेशक तथा 15% सामाजिक गृहनिर्माण योजनेतील आरक्षणांतर्गत यशस्वी लाभार्थ्यांना सदर नमूद आरक्षण प्रमाणपत्र सादर केल्याशिवाय सदनिकेचे देकारपत्र दिले जाणार नाही, तुम्हाला प्रोव्हिजनल ऑफर लेटर दिले जाणार नाही. दुसरी एक टीप अतिशय महत्त्वाची आहे मित्रांनो, या ठिकाणी स्वातंत्र्य सैनिक व त्यांच्या पश्चात वरील प्रमाणे त्यांचे कुटुंबातील घटक व्यक्ती मिळून एकाहून अधिक सदनिका भोगण्याचा लाभ मिळणार नाही या आशयाचे स्वयं घोषणापत्र सादर करणे बंधनकारक आहे. म्हणजे तुम्हाला फक्त एकाच ठिकाणी अशा प्रकारचा फायदा घेता येणार आहे घरांसाठी.
नंतर आहे मित्रांनो अंध व शारीरिकदृष्ट्या अपंग व्यक्ती म्हणजे फिजिकली हँडिकॅप पर्सन, त्यांना 3% आरक्षण ठेवण्यात आलेले आहे. याच्यामध्ये पूर्णत्व, अंधत्व, ब्लाइंडनेस, कमी दृष्टी आहे, कुष्ठरोग मुक्त आहे, कर्णबधीर आहे, अवयवातील कमतरता, मतिमंदत्व, मनोविकृती अशा वेगवेगळ्या प्रकारची इथे जे काही अपंगत्व आहे ते दाखवलेलं आहे. आता सर्टिफिकेटचा खूप मोठा इश्यू आहे मित्रांनो याच्यामध्ये, कारण मागच्या वेळी सुद्धा अनेकांचे डॉक्युमेंट्स हे व्हेरीफाय झाले नव्हते. तर certificate UDID card issued by https://www.swavlambancard.gov. स्वावलंबन प्रमाणपत्र संगणकीय प्रणालीमध्ये नोंदणी करतेवेळी समाविष्ट करणे क्रमप्राप्त आहे, जेणेकरून संगणकीय प्रणालीमध्ये सादर केलेली माहिती ते पुढे कॅप्चर केली जाईल वगैरे सगळं ते नॉर्मल म्हणजे प्रत्येक गोष्टीत प्रत्येक सर्टिफिकेटच्या बाबतीत होणार आहे. जे जे तुम्ही डॉक्युमेंट्स अपलोड करताय ते व्हेरीफाय केले जाणार आहेत संबंधित कार्यालयामधून. तुम्हाला UDID card जर पाहिजे असेल तर तुम्ही या दिलेल्या लिंकवरती क्लिक करून UDID card किंवा प्रमाणपत्र प्राप्त करू शकता. नंतर आहे मित्रांनो संरक्षण आणि सुरक्षा दलातील लढाईत मृत झालेल्यांचे कुटुंबीय अथवा जखमी होऊन अपंग झालेले कर्मचारी, त्याला आपण डिफेन्स फॅमिली असं म्हणतो. 2% घरे राखीव आहेत. या प्रवर्गात संरक्षण दलातील कर्मचारी जे जे कर्मचारी किंवा सीमा भागातील रस्ते बांधणी व विकास मंडळाचे कर्मचारी आणि जे युद्धात शहीद झाले असतील किंवा जे बेपत्ता असल्याचे घोषित केले असतील अशा व्यक्तींचे कुटुंबीय अर्ज करू शकतात. लक्षात घ्या, संरक्षण दलातील कर्मचारी असतील, त्यांचे कुटुंबीय असतील किंवा कोणी रस्ते विकास मंडळाचे कर्मचारी असतील, युद्धात शहीद झाले असतील किंवा बेपत्ता असतील अशा कुटुंबीय अर्ज करू शकतात. या संबंधीच्या आवश्यकते म्हाडाने विहित नमुन्यातील प्रमाणपत्र संबंधित संरक्षण दल अधिकारी किंवा जिल्हा सैनिक अधिकारी, जिल्हा सैनिक कार्यालय यांनी दिलेले प्रमाणपत्र संगणकीय प्रणालीमध्ये समाविष्ट करणे क्रमप्राप्त आहे. म्हणून मित्रांनो हे सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला प्रॉपरली काढून घ्यायचे आहेत. ही टीप अतिशय महत्त्वाचं आहे. या प्रवर्गात संरक्षण दलातील जे कर्मचारी किंवा सीमा भागातील रस्ते बांधणी व विकास मंडळाचे जे कर्मचारी जे युद्धात जखमी होऊन विकलांग झालेले आहेत असे कर्मचारी आणि जे बेपत्ता असल्याचे घोषित केले असतील अशा व्यक्तींचे कुटुंबियांचे म्हणजे कुटुंबीय त्यांच्या कुटुंबातील घटक व्यक्ती म्हणून एकाहून अधिक सदनिका किंवा भूखंडाचा लाभ मिळणार आहे. तुम्हाला याचा फक्त एकाच ठिकाणी प्लॉट किंवा घरांसाठी लाभ मिळणार आहे, दोन ठिकाणी तुम्हाला लाभ घेता येणार नाही. आता सर्टिफिकेट कुठून घ्यायचं तर संबंधित संरक्षण अधिकारी किंवा जिल्हा सैनिक अधिकारी, जिल्हा सैनिक कार्यालय यांनी दिलेले प्रमाणपत्र ते तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे. नंतरचा प्रवर्ग आहे मित्रांनो माजी सैनिक किंवा त्यांच्यावर अवलंबून असणारे व्यक्ती, एक्स सर्व्हिसमॅन 5% आरक्षण आहे या ठिकाणी. इथे बघा काय माजी सैनिकची व्याख्या काय आहे. माजी सैनिक याचा अर्थ संघ राज्याच्या सशस्त्र दलातील माजी सदस्य असा आहे, ज्या व्यक्तीच्या संबंधित सेवा न्यायालयाची कारवाई झाल्यानंतर किंवा वाईट चरित्र्यामुळे किंवा दलातून तो निघून गेल्याच्या परिणामी त्याला काढून टाकण्यात आले असेल किंवा ज्याला अटक केल्याच्या कारणास्तव दलातून काढून टाकण्यात आले असेल अशा माजी सैनिकांचा समावेश या प्रकरणात होणार नाही. लक्षात घ्या.
ज्या ज्या व्यक्तीच्या चरित्र्यामुळे त्यांना सस्पेंड केलं असेल किंवा ते दलातून निघून गेले असतील, स्वतः ते निघून गेले असतील किंवा ज्यांना अटक झाली असेल किंवा कारवाई झाली असेल डिपार्टमेंटल, अशांचा याच्यामध्ये समावेश होणार नाही. ब माजी सैनिकावर अवलंबून असणाऱ्या व्यक्ती, याचा अर्थ विवाह, साथीदार, मुलगे, अविवाहित मुली, आई वडील असा आहे. तुम्ही याच्यामध्ये कोण कोण फायदा घेऊ शकता तर त्यांचे संपूर्ण कुटुंबीय, पण मुली असतील अविवाहित अनमॅरिड मुली असतील तरच त्यांना फायदा मिळेल, मॅरिड मुलींना मिळणार नाही. क संबंधित जिल्हा सैनिक कल्याण कार्यालयाकडून म्हाडाने निश्चित केलेल्या विहित नमुन्यातील प्रमाणपत्र संगणकीय प्रणालीमध्ये नोंदणीवेळी समाविष्ट करणे क्रमप्राप्त आहे. तुम्हाला ते अपलोड करणं बंधनकारक आहे. पुढे ते सांगितले की मित्रांनो ह्याचा फायदा तुम्हाला एकाच घरा किंवा भूखंडासाठीच घेता येणार आहे. सर्टिफिकेट कुठून मिळेल तर संबंधित जिल्हा सैनिक अधिकारी, जिल्हा सैनिक कार्यालय यांनी दिलेले प्रमाणपत्राचा नमुना म्हाडाने उपलब्ध करून दिलेला आहे. नंतर आहे मित्रांनो महाराष्ट्र राज्यातील संघाचे प्रतिनिधित्व करणारे लोकसभा, विधानसभा व विधान परिषदेत विद्यमान माजी सदस्य MP, MLA आणि MLC एकूण 2% आरक्षण आहे. आता इथे अनेकदा प्रश्न केला जातो की मी जर आमदाराचं पत्र आणलं तर मला घर मिळेल का, किंवा मी जर त्यांच्याकडून काही मागणी केली, आमदाराद्वारे जर मी मागणी केली तर मला घर मिळेल का, तर असं नाही मित्रांनो. इथे पहा काय दिलेलं आहे, महाराष्ट्र राज्यातील मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करणारे संसदेचे, विधान परिषदेचे, विधानसभेचे व विधान परिषदेचे आजी माजी सदस्यच यासाठी पात्र असणार आहेत. त्यासाठी काय खालील तरतुदी आहेत. महाराष्ट्र राज्यात कोणत्याही एक ठिकाणी एका सदनिकावर एकच भूखंड प्राप्त करू शकतील, म्हणजे एकाच ठिकाणी तुम्हाला याचा फायदा मिळणार आहे. ज्या ठिकाणी अर्जदार प्राधिकाऱ्याने बांधलेली सदनिका किंवा भूखंड प्राप्त करू इच्छित असेल त्या ठिकाणी एखादी सदनिका किंवा भूखंड मालकी तत्वावर किंवा भाडे खरेदी तत्वावर अथवा भाडे तत्वावर त्याच्या किंवा त्याच्या ताब्यात नसावा. ज्या महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये, ज्या प्राधिकरणाच्या हद्दीमध्ये ते घरासाठी अर्ज करतायत त्या प्राधिकरणाच्या किंवा महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये त्यांचं घर नसावं अशी अट आहे. तिसरं, राज्य शासनाकडून किंवा प्राधिकरणाकडून मिळवलेली एखादी सदनिका अथवा निवासी भूखंड भाडे तत्वावर अथवा लिव्ह अँड लायसन्सच्या तत्वावर अगोदरच त्यांच्या किंवा तिच्या ताब्यात असेल तर त्याने किंवा तिने अशी सदनिका निवासी भूखंड शासनाकडे किंवा प्रकरण परत्वे प्राधिकरणाकडे परत केली पाहिजे. समजा जर शासनाकडून तुम्हाला एखादी सदनिका मिळाली असेल किंवा भाडे तत्वावरती असेल किंवा भूखंड असेल तर तो तुम्हाला परत करावा लागणार आहे. इथे सुद्धा तसं तुम्हाला तर प्रमाणपत्र कुठे मिळेल, सचिवालय, सांसद, विधिमंडळ यांनी दिलेले प्रमाणपत्र हे नमुना त्यांनी इथे दिलेला आहे. आणि 20% आणि 15% जर तुम्ही हा नमुना जर सादर नाही केला तर तुम्हाला देकारपत्र मिळणार नाही. नंतर आहे म्हाडा कर्मचारी, याचा 2% आरक्षण आहे मित्रांनो. पहा या ठिकाणी महाराष्ट्र गृहनिर्माण क्षेत्र विकास प्राधिकरणाचे अधिकारी व कर्मचारी ज्यांची म्हाडामध्ये सलग कायम आस्थापनेवर, बघा कायम आस्थापनेवर, टेम्पररी बेसवरती चालणार नाही, परमनंट बेसवरती तुम्हाला जर 5 वर्षे सेवा झाली असेल असे अर्ज जर या संवर्गात सदनिका मिळवण्यासाठी पात्र ठरतील. प्रतिनियुक्तीवरील अधिकारी व कर्मचारी व त्यांचे प्रमाणे शिकाऊ उमेदवार, तात्पुरती भरती केलेले नोकर वर्ग यांना म्हणजे आणि त्याशिवाय या आरक्षणाखाली जागा मिळवली आहे किंवा त्याचप्रमाणे कर्मचारी कल्याण योजनेच्या अंतर्गत निर्माण झालेल्या संस्थांचे जे सदस्य आहेत तसेच ज्या कर्मचाऱ्यांना सेवा निवासस्थानी मालकी तत्वावर देण्यात आली आहेत त्यांना या प्रवर्गामध्ये गाळ्यासाठी अर्ज करता येणार नाही. ज्यांना क्वार्टर्स अलॉट केलेले आहेत मालकी तत्वावरती, तर तेही या ठिकाणी अर्ज करता येणार नाहीत. सर्टिफिकेट कुठून मिळेल? तर प्राधिकरणाने दिलेले कर्मचारी क्रमांक नमूद असलेले ओळखपत्र. तुम्हाला काय सर्टिफिकेट काढायची गरज नाही आहे म्हाडा कर्मचाऱ्यासाठी. तुमच्याकडे एम्प्लॉयमेंट कोड असणारं ओळखपत्र तुम्हाला अपलोड करायचं आहे. नंतर मित्रांनो, राज्य शासनाचे कर्मचारी अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. आता राज्य शासनाचे कर्मचारी जे राज्य शासनाचे व राज्य शासनाच्या नियंत्रणाखालील संविधानिक मंडळ, महामंडळे इत्यादीचे कर्मचारी तसेच अगोदर निवृत्त झालेले कर्मचारी स्टेट गव्हर्नमेंट या कोट्यामध्ये येतात. एकूण आरक्षण आहे मित्रांनो 5%. लक्षात घ्या, संविधानिक मंडळ आणि महामंडळाचे कर्मचारी सुद्धा याच्यामध्ये फॉर्म भरू शकतात आणि जे ऑलरेडी रिटायर झालेले आहेत, अगोदरच सेवानिवृत्त झालेले आहेत, त्यांना सुद्धा या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. व्याख्या बघा, राज्य शासनाचे व राज्य शासनाच्याच नियंत्रणाखालील संवैधानिक मंडळे, महामंडळाचे कर्मचारी ज्यांची कायम सेवा, लक्ष द्या, कायम आस्थापनेवर परमनंट बेसिसवर तुमची 5 सेवा पूर्ण झाली आहे असे अर्जदार या वर्गात सदनिका मिळवण्यासाठी पात्र ठरतील. या प्रवर्गात अतिशय महत्त्वाचे मित्रांनो, या प्रवर्गात महानगरपालिका, नगर परिषद व जिल्हा परिषद तसेच अनुदानित विनानुदानित शैक्षणिक व अशैक्षणिक संस्था यांचे कर्मचारी हे स्थानिक स्वराज्य संस्थांचे कर्मचारी असल्यामुळे या आरक्षित गटाकरिता अर्ज करण्यासाठी पात्र नसतील. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. अनेक जण विचारतात, सर मी महानगरपालिकेत, मी बँकेमध्ये आहे किंवा मी अमुक ठिकाणी आहे, तर बँकेचा सुद्धा काही संबंध नाही मित्रांनो. बँकेचे कर्मचारी सुद्धा याच्या ठिकाणी अर्ज करू शकणार नाही आहेत. फक्त जे काही राज्य शासनाचे प्रॉपर कर्मचारी आहेत तेच या ठिकाणी अर्ज करू शकणार आहेत. तसेच म्हाडा कर्मचारी या प्रवर्गासाठी अर्ज करण्यास पात्र नसतील. म्हाडा कर्मचारी सुद्धा भरू शकणार नाही आहेत. म्हणून असे कर्मचारी किंवा निवृत्त कर्मचारी यांना त्यांच्या खात्याचे म्हाडाने निश्चित केलेले विहित नमुन्यातील प्रमाणपत्र संगणकीय प्रणालीमध्ये नोंदणीवेळी समाविष्ट करणे क्रमप्राप्त आहे. म्हाडाने एक फॉर्मॅट बनवले, त्याच फॉर्मॅटमध्ये तुम्हाला ते सादर करायचे आहे. त्या फॉर्मॅटवर कोणाची सही पाहिजे, तर अर्जदार ज्या आस्थापनेवर कार्यरत आहे, सेवानिवृत्त झाले आहेत, त्या आस्थापनेवरील सक्षम अधिकाऱ्याने दिलेले प्रमाणपत्र तुम्हाला देणं बंधनकारक आहे. आता दुसरं बघा, शासकीय निवासस्थानात राहणारे आणि जे 3 वर्षात सेवानिवृत्त होणार आहेत किंवा अगोदर सेवानिवृत्त झाले असतील असे राज्य शासनाचे कर्मचारी सेंट्रल गव्हर्नमेंट एकूण 2% आरक्षण ठेवण्यात आलेलं आहे. या प्रवर्गामध्ये अर्जदाराला त्यांच्या संबंधित कार्यालयाकडून तो 3 वर्षाच्या कालावधीत सेवानिवृत्त होणार असल्याचं आणि तो कर्मचारी महाराष्ट्र राज्यातील सेवा निवासस्थानात राहत असल्याचे प्रमाणपत्र मिळवावे लागेल. दोन्ही तुम्हाला गोष्टी करायच्या आहेत. तुम्ही येणाऱ्या 3 वर्षाच्या आत तुम्ही रिटायर व्हायला पाहिजे, 3 वर्षाच्या कालावधी रिटायर व्हायला पाहिजे आणि तुम्ही महाराष्ट्र राज्यामध्ये क्वार्टरमध्ये राहणारे कर्मचारी असणं बंधनकारक आहे. जे अगोदर निवृत्त झाले असतील त्यांना देखील या प्रवर्गाचा लाभ घेता येणार आहे. जे शासनाचे कर्मचारी अगोदरच निवृत्त झालेले आहेत त्यांना सुद्धा याचा लाभ घेता येणार आहे. जाहिरात प्रसिद्ध झाल्याचा दिनांक हा सेवानिवृत्तीच्या पूर्वीचा 3 वर्षाच्या कालावधी ग्राह्य धरला जाईल. ज्या दिवशी जाहिरात प्रसिद्ध होईल तिथून पूर्वीचा जे काही 3 वर्षाचा कालावधी आहे तो इथे पकडला जाणार आहे.
नियत वयोमान झाल्यानंतर 3 वर्षामध्ये निवृत्त होणाऱ्या व्यक्तींकरिताच केवळ ही सवलत आहे. जे नियमित रिटायर होतील, नियमानुसार रिटायर होतील त्यांनाच ही सवलत आहे. स्वेच्छेने निवृत्त झालेल्या केंद्र शासनाच्या कर्मचाऱ्यांसाठी ह्या प्रवर्गाचा लाभ घेता येणार नाही. जर तुम्ही VRS घेतले असेल, तुम्ही स्वच्छेने तुम्ही जर तुम्ही निवृत्ती घेतली असेल तर तुम्हाला याचा लाभ मिळणार नाही. 3 वर्षामध्ये निवृत्त होणारे कर्मचारी जे महाराष्ट्र राज्यातील त्यांना वितरित केलेल्या शासकीय निवासस्थानात राहत नाहीत अशा कर्मचाऱ्यांना या आरक्षित गटाचा लाभ घेता येणार नाही. जे सेंट्रल गव्हर्नमेंटचे कर्मचारी 3 वर्षामध्ये निवृत्त होणार आहेत पण ते महाराष्ट्र राज्यातील वितरित केलेल्या शासकीय निवासस्थानात राहत नाहीत अशांना याचा लाभ घेता येणार नाही. आणि ड, जे अर्जदार 3 वर्षामध्ये निवृत्त होणार आहेत व ते महाराष्ट्र राज्यामध्ये सेवेत आहेत अशा केंद्रीय कर्मचाऱ्यांना याचा लाभ घेता येणार नाही. जे 3 वर्षात निवृत्त होणार नाहीत आणि जे महाराष्ट्र सेवेत आहेत पण केंद्रीय जे 3 वर्षात निवृत्त होणार नाहीत, महाराष्ट्रात आहेत, ते सर्व्हिस सुरू आहे, ते नोकरी करतायत केंद्रीय शासनाचे कर्मचारी म्हणून, पण ते 3 वर्षात रिटायर होणार नाहीत अशा कर्मचाऱ्यांना याचा फायदा घेता येणार नाही. यासाठी म्हाडाने निश्चित केलेले विहित नमुन्यातील प्रमाणपत्र संगणकीय प्रणालीमध्ये नोंदणीवेळी समाविष्ट करणे क्रमप्राप्त आहे. कोणाची सही लागते याच्यावर? अर्जदार ज्या आस्थापनेवर कार्यरत आहे किंवा सेवानिवृत्त झालेला आहे त्या आस्थापनेवरील सक्षम प्राधिकरण यांनी दिलेले प्रमाणपत्र तुम्हाला अपलोड करायचं आहे. नंतर आहे मित्रांनो अतिशय महत्त्वाचा आर्टिस्ट, कलाकार प्रवर्ग. त्यासाठी काय काय क्रायटेरिया आहे? चित्रपट, दूरदर्शन, नाटक, तमाशा, आकाशवाणी, चित्रकार, मूर्तिकार, क्राफ्टमॅन, संगीतकार, नृत्य इत्यादी क्षेत्रातील कलाकार व्यक्ती संपूर्णपणे कला दर्शनातून व कला व्यवसायातून होणाऱ्या प्राप्तीवर निर्भर असून त्यावरच प्रामुख्याने त्यांची उपजीविका अवलंबून आहे अशाच व्यक्ती कलाकार या प्रवर्गासाठी अर्ज करण्यास पात्र आहेत. तुम्ही जर तुमची कलाकारिता ही पार्ट टाइम म्हणून करत असाल तर तुम्हाला याचा फायदा मिळणार नाही. तुम्ही फुल टाइम म्हणजे तुमचं पूर्ण उपजीविका, तुमचं पूर्ण घरदार हे फक्त त्याच कलेवरती अवलंबून असणं आवश्यक आहे. या प्रवर्गात उपजीविकेकरता इतर व्यवसायावर अवलंबून असून फावल्या वेळी कलेची उपासना जोपासना करणारी व्यक्ती या प्रवर्गासाठी पात्र नाही. जर तुम्ही टाइमपास म्हणून कला जोपासताय, पार्ट टाइम म्हणून कला जोपासताय तर तुम्हाला याचा फायदा मिळणार नाही. कलाकार या प्रवर्गासाठी अर्ज करणाऱ्या अर्जदाराने महाराष्ट्र राज्य कला सांस्कृतिक संचालनालयाकडून म्हाडाने निश्चित केलेल्या विहित नमुन्यातील प्रमाणपत्र तुम्हाला सादर करणं बंधनकारक आहे. आता इथे एक महत्त्वाचं एक मित्रांनो, कुणाचं सर्टिफिकेट पाहिजे? कला सांस्कृतिक संचालनालय महाराष्ट्र राज्य यांनी दिलेले प्रमाणपत्र तुम्हाला द्यायचं आहे. 20% आणि 15% योजनेमध्ये ते प्रमाणपत्र सादर केल्याशिवाय तुम्हाला देकारपत्र मिळणार नाही. आता तिसरे बघा, शासन स्वच्छ निर्णयाखालील आरक्षण 2%. ऐका, अतिशय महत्त्वाचं मित्रांनो, माननीय न्यायालयाच्या आदेशानुसार या प्रवर्गात स्थगिती असल्याने सदर प्रवर्गातील सदनिका सर्वसाधारण जनता या प्रवर्गासाठी प्रवर्तित करण्यात आलेला आहे. शासन स्वेच्छा निर्णयाखालील आरक्षण, आपण म्हणतो ना जे CM कोटा असतो 2% आणि त्याला आपण इन शॉर्ट मी सरळ सरळ सांगतो, सेटिंग लावून मिळवलेली घरे. ओरड केली जाते की सेटिंग आहे म्हाडाच्या लॉटरीमध्ये की अमुक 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 ठिकाणी सेटिंग लावून घरे मिळतात, सेटिंग असल्याशिवाय घरे मिळत नाहीत. तर हा प्रवर्ग आहे जिथे तुम्हाला सेटिंग लावायची आहे. जेवढी तुमची जास्त पोहोच आहे तेवढं तुम्ही जास्त इथे घरे लागण्याचे चान्सेस जास्त आहेत. शासन स्वेच्छा निर्णयाखालील आरक्षण म्हणजे शासनाला जर वाटत असेल की अमुक अमुक एका व्यक्तीला ती घरे वितरित करायची आहेत तर त्या व्यक्तीला ती घरे वितरित केली जातील. पण या ठिकाणी प्राधान्याने जे कोणी शहीद झालेले कर्मचारी असतील किंवा शहीद झालेले कर्मचाऱ्याचे कुटुंब असतील अशांना जास्त इथे प्रिफरन्स दिलं जातं. प्रसिद्ध लेखक असतील, कलाकार असतील किंवा इतर जे कोणी ज्यांना चांगले पुरस्कार मिळाले असतील, नामांकित व्यक्ती असतील अशांना या ठिकाणी घरे मिळतात. पण सध्या न्यायालयामध्ये हे प्रकरण असल्यामुळे आणि हे स्थगित असल्यामुळे हे सध्या आरक्षण बंद आहे आणि यातील 2% घरे ही सर्वसाधारण जनता या प्रवर्गासाठी परावर्तित केलेली आहेत. म्हणून आता सर्वसाधारण जनता अर्थात जनरल पब्लिक एकूण 50% आरक्षण आहे. महाराष्ट्र गृहनिर्माण क्षेत्र विकास जमीन विल्हेवाट 1981 मधील नियम क्रमांक 13 नुसार, ते जाऊ दे तेवढं बाकीचं वाचत नाही मी, फक्त जे काही वर दिलेले आरक्षित गट किंवा प्रवर्ग वगळून प्रस्तुत योजनेकरता 50% सदनिका या सर्वसाधारण जनतेसाठी उपलब्ध करण्यात आलेल्या आहेत. म्हणजे 50% जागा किंवा 50% घरे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. यासाठी कुठल्याही प्रमाणपत्राची गरज नाही. अनेक जण प्रश्न करतात मित्रांनो की मी जनरल पब्लिकमध्ये आहे, मी ओपन कॅटेगरीमध्ये आहे, तरी मला सर्टिफिकेट लागेल का किंवा कास्ट सर्टिफिकेट लागेल का? तर असं अजिबात नाही, तुम्हाला कुठलंही सर्टिफिकेट द्यायची गरज पडणार नाही.
तर एकंदरीत आपल्याला समजलं असेल मित्रांनो की नेमका आरक्षित प्रवर्ग काय असतो आणि त्या प्रवर्गासाठी काय, त्याचं प्रवर्गाचं विवरण काय आहे आणि त्याचे डॉक्युमेंट्स लागणारे आवश्यक डॉक्युमेंट्स कोणते कोणते आहेत हे नक्कीच तुम्हाला समजले असेल. तुमच्या मनात असलेल्या अनेक प्रश्नांना नक्कीच याच्या माध्यमातून उत्तरे मिळालेली असतील. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.